मिरजेत संजय बापू मेंढे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बहारदार लावणीसोबत विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. लावणी पाहण्यासाठी महिलांची अलोट गर्दी होती. सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होता. माजी विरोधी पक्षनेते, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष, माजी नगरसेवक संजय बापू मेंढे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने संजय बापू मेंढे यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. राजकीय, सामाजिक तसेच घटकातील नागरिकांनी शुभेच्छा देण्यासाठी हजेरी लावली. महिलांच्यासाठी नितीन गवळी भाऊजी फेम खेळ पैठणीचा बहारदार लावणी, महेश रेडकू पळवणी स्पर्धा तसेच नेत्र तपासणी शिबिर, आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. खेळ पैठणीचा तसेच बहारदार लावणी कार्यक्रमाला महिलांनी अलोट गर्दी करून या कार्यक्रमाचा आनंद लुटला. नेत्र तपासणी शिबिर तसेच आरोग्य शिबिराला प्र प्रभाग क्रमांक पाचमधील नागरिकांनी उपस्थित राहून लाभ घेतला. खासदार विशालदादा पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार इद्रिसभाई नाईकवाडी, माजी नगरसेवक गणेश माळी, निरंजन आवटी यांच्यासह SANGLI महापालिका क्षेत्रातील मान्यवरांनी संजय बापू मेंढे यांची भेट घेऊन त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. प्रभागातील मान्यवरांच्या उपस्थितीत संजय बापू मेंढे यांनी केक कापून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. Bureau report, S B N Marathi, Miraj.